धडापासून शीर वेगळे करत फेकले खाडीत महिलेच्या हत्येचा उलगडा धक्कादायक माहिती आली समोर भिवंडी शहरातील खाडीलगतच्या ईदगाह झोपडपट्टी जवळील दलदलीत धडापासून शीर वेगळे असलेल्या महिलेचा मृतदेह आढळून आला होता याचा तपास करताना महिलेची हत्या झाल्याचा उलगडा झाला असून पोलीस तपासात धक्कादायक माहिती समोर आली आहे यात पोलिसांनी अवघ्या चोवीस पटवून अठ्ठेचाळीस तासात हत्या करणाऱ्या पतीला अटक केली आहे ईदगाह झोपडपट्टी जवळील खाडीलगतच्या दलदलीत धडा वेगळे महिलेचे शिर आढळल्याने एकच खळबळ उडाली होती तर महिलेची ओळख पटवणे व त्यानंतर हत्येचा आरोपी पकडण्याचे मोठे आव्हान भोईवाडा पोलिसांसमोर होते मात्र पोलिसांनी याचा तपास करत महिलेची ओळख पटविली असून परवीन उर्फ मुस्कान वयवर्ष सव्वीस असे हत झालेल्या महिलेचे नाव असून या गुन्ह्यात पती तहा इम्तियाज अन्सारी याला अटक केली आहे घटनेनंतर भोईवाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक रत्नपारखी यासह पोलीस निरीक्षक प्रमोद व त्यांच्या पोलीस पथकातील पोलिसांनी ईदगाह झोपडपट्टीत माहिती घेण्यास सुरुवात केली त्यामध्ये येथील एक महिला दिसत नसल्याबद्दल माहिती समोर आली त्यानुसार पोलिसांनी तपास करीत चौकशीची सुरुवात केली त्यामध्ये परवीन उर्फ मुस्कान या महिलेचा मृतदेह हो असल्याचे स्पष्ट झाले त्यानंतर माहिती घेतली असता तिचा पती घरी नसल्याचे आढळून आले पोलिसांनी शोध घेत त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली त्यानंतर पती आणि पत्नीच्या हत्येची कबुली दिली आहे दरम्यान पती पत्नीमध्ये एकमेकांच्या वैयक्तिक संशयावरून वाद होत असत त्यामुळे त्यांच्या थानामारी सुद्धा होत असे त्यातून परवीन ही अठ्ठावीस ऑगस्टला घरातून निघून गेली होती त्यातून वाद झाला होता त्या रागातून पती तहा इम्तियाज अन्सारी आणि पत्नी परवीन हिची क्रूरपणे हत्या केल्याची माहिती समोर आली आहे हत्या केल्यानंतर पत्नीचे शीर धडापासून वेगळे करीत शरीराचे दोन तुकडे करीत ते खाडीत भरतीचे पाणी वाढले असताना त्यात फेकून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला होता मात्र पोलिसांनी घटनास्थळी नेऊन हत्या केलेल्या पत्नीचे धड कोठे आहे याबाबत शोध घेण्यासाठी खाडी पात्रात बोटीच्या साह्याने शोध घेण्याचा प्रयत्न केला तसेच फॉरेन्सिक पथक व श्वान पथकास पाचारण करून शोध घेण्याचा प्रयत्न केला दरम्यान आरोपी पती तहा इम्तियाज अन्सारी याला भिवंडी न्यायालयात हजर केलं असता त्यास अकरा सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी ठुटवण्यात आली आहे आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टी व्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा बीरो रिपोर्ट स्टार टी व्ही भिवंडी